श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं केजमध्ये जे मोर्चा चाललेला आहे हाके सरांचा, त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा द्या. खरंच मला अभिमान वाटतो की असा हा नेता ओबीसी समाजाचा जागृत करून आणि कुठेतरी हा गावात फसलेल्या समाजाला वरी काढण्याचं काम करतो, ते बी तुमच्या माध्यमातून. बंधूंनो, आज महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण चाललंय, हे काय बरोबर नाहीये. पण ह्या दोन दब दोन दबल्या समाजाचं जर कोणी वाली असेल ते सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तुम्हाला सांगायची वेळ मला ही येते आहे की या जातीपातीच्या राजकारणामध्ये जे कष्टकरी दीनदुबळा समाज आहे तो होरपळतोय, ह्याचा कुठतरी खंत वाटती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस हे कलम ओबीसी बांधवांना पहिल्यांदा दिलं होतं की हा बारा बलुतेदार समाज माझा कुठं वंचित राहिला नाही पाहिजे. तुम्हाला मी एक जास्त वेळ नाही घेणार, तुम्हाला एक पाच मिनिटाची तुम्हाला कवी सांगतो आणि ते मन माझं सांगतोय की घोड्याचा तबेला असतो, त्या घोड्याच्या तबेलामध्ये जसं माणसाला अनेक पदार्थ आवडतात तसं घोड्याला एक तब पदार्थ आवडतो म्हणजे तो म्हणजे चणे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला संविधान दिल्याच्या नंतर महार महार समाजाचा हा नेता खरंच ह्या संविधान लिहू शकतो का असं तुच्छ हिणवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वेळोवेळी दाखवून दिलं. बाबासाहेब हरले नाहीत. बाबासाहेबांना बारा बलुतेदाराचा पहिला प्रश्न निर्माण केला तो म्हणजे आरक्षण. तीनशे चाळीस हा कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा मार्ग आपल्याला दिलेला आहे. मला जास्त बोला येत नाही, मी काय मोठा नेता नाही, पण हाके सरांना मी आल्याला भेट दिली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं केजमध्ये जे मोर्चा चाललेला आहे हाके सरांचा, त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा द्या. खरंच मला अभिमान वाटतो की असा हा नेता ओबीसी समाजाचा जागृत करून आणि कुठेतरी हा गावात फसलेल्या समाजाला वरी काढण्याचं काम करतो, ते बी तुमच्या माध्यमातून. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही सकाळी फोन लावला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मला दोन मिनिटं फोनवर बोलले, म्हणले त्या पाठिंबा देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडी हा केज तालुक्यातून पाठिंबा दिला असा जाहीर करा आणि आपलं कार्य चालू राहू द्या. म्हणून जास्त वेळ घेणार नाही. म्हणून जाता जाता सांगतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना माध्यम पत्रकार माध्यमातून विचारण्यात गेलं तो प्रश्न म्हणजे बाळासाहेब तुमचं ह्या ओबीसी मोर्चात आणि मराठा बांधवाच्या मोर्चात तुमचं म्हणणं काय? तर बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणणं सांगितलं, ते म्हणणं म्हणजे ओबीसी बांधवाचं ताट वेगळं आणि मराठा बांधवाचं ताट वेगळं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, कुणी कुणाच्या ताटामध्ये घुसू नका. जर घुसण्याचा प्रयत्न केला तर वंचित बहुजन आघाडी तुम्हाला चिटपीट केल्याशिवाय राहणार नाही. ह्या सभेत मी सांगतो आणि जाहीर पाठिंबा करतो. जय भीम, जय संविधान.